Shiv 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 Shambho Mahadev Shambho Shiv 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 Shambho Shiv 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 Shambho Mahadev Shambho Shiv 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 Shambho Shiv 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 Shambho Mahadev Shambho Shiv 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 Shambho Shiv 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 Shambho Mahadev Shambho Shiv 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 Shambho Shiv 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 Shambho Mahadev Shambho Shiv Shiv Shambho Shiv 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 Shambho Mahadev Shambho Shiv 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 Shambho.
तर नमस्कार सर, सर्वप्रथम सर्व पुसेगाव वासियांना या मैदानासाठी हार्दिक अशी शुभेच्छा देऊया. तर अखंड भारतातलं, हिंदुस्थानातलं हिंदकेसरीचं मैदान, बैलगाडी शर्यतीतलं पंढरी म्हणून संबोधलं जातं असं पुसेगाव. तर हे इंटरनॅशनल नॅशनल लेवलची स्पर्धा होणार आहे, कारण अखंड भारतातून संपूर्ण बैल येतात. तर हे जे नियोजन आहे सर्वप्रथम कशा पद्धतीचं केलंय ह्या वर्षीचं, त्याची माहिती द्या.
15 ट्रॅक आहेत. बरोबर 15-15 फुटाचे 15 ट्रॅक टाकले. आधी जमीन मोजायची आपण जी मशीन आणतो त्याच्या थ्रू केले, त्यामुळे एकदम टेक्निकली क्लिअर 15 फुटाचे प्रत्येकाला फाटे मिळणार आहे. शिवाय स्टेज भव्य केले, दोन्ही बाजूला गॅलरी आहे, जवळजवळ 500-500 फुटाचे दोन्हीकडे गॅलरी आहे. बॅरिकेटिंग आहे 700-700 फुटाचं दोन्ही बाजूला. स्क्रीनची सोय केलेली आहे, वरती दोन मोठ्या स्क्रीन, खाली स्क्रीन, वर स्क्रीन, असं पूर्ण जे लागतं ते पूर्ण टेक्निकल आणि अद्ययावत अशा पद्धतीची सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेली देवस्थाननं. जी जी आम्ही मागणी केली त्या सर्व मागण्या देवस्थान आणि सर्व विश्वस्तांनी जे लागते ते पूर्ण अगदी कोणत्याही प्रकारची कमतरता भासून दिलेली नाही.
या फाटीचं वैशिष्ट्य आहे, वेगळं आहे. तर गेल्या वर्षी थोडीशी बैलगाडा मालकांच्या कुजबूज होती की फाटी थोडी तिरकी आहे, तर आत्ता ह्या वर्षीचं किंवा गेल्या वर्षी पण तुम्ही त्याच पद्धतीचं नियोजन केलं होतं, त्या वर्षीचं काय विषय?
नाही, ती तिरकी आहे असं काही नाही, ॲक्युरेट काटकोनामध्ये काढलेली आहे, प्रत्येकाला तेवढा सेम पल्ला मिळणार आहे. तिरकी आहे असं काय नाही, ते तिरकं थोडंसं टेकडीकडे थोडंसं जावं, पब्लिक वर बसतं, त्या अनुषंगाने केलेलं आहे. पण ते तिरकं वगैरे काय नाही, ते गैरसमज आहे त्यांचा. ॲक्युरेट मोजून
तर त्याचं मेजरमेंट कशा मशीनच्या साहाय्याने केलं त्याची माहिती.
ते जे आपण जमीन मोजतो त्याच्या मेजरमेंट अगदी ॲक्युरेट मध्ये 1 सेंटीमीटर मध्ये सुद्धा कोणत्याही ट्रॅकमध्ये बदल नाही.
ट्रॅकची लांबी किती सांगा, रुंदी सांगितली तुम्ही.
920 आम्ही ठेवलंय, अजून फायनल रेषा आम्ही केलेली नाही, कारण अजून कोण फेरे मारतं वगैरे, आम्ही शेवटचे एक दिवस करणार आहे. पण 900 ते 920च्या आसपास पल्ला असेल.
बरं, आपलं एक ओझर तर फक्त बक्षिसाचं स्वरूप सांगा.
प्रथम 2,00,077 रुपये, दुसरं 1,75 77 आहे, तिसरं 1,50 77, चौथं 1,25, पुन्हा 1,75,000 77, पुन्हा 50,000 77, पुन्हा 40, 30 आणि 20 असे 10 बक्षीस आहे.
त्याचबरोबर
मैदानावरती प्रचंड जनसागर येणार आहे, ते नियोजन कसं असेल, पार्किंगची व्यवस्था कशी असेल, हॉटेल लाईन कुठं असतील, बैल बांधायची जागाचं नियोजन कसं कुठं असेल?
नाही, हे आम्ही 30 फुटाचा रस्ता ठेवला आहे, तो पूर्ण मोकळा ठेवणार आहे. त्याच्या दोन्ही बाजूला आम्ही हॉटेलला दिलेला आहे. शिवाय हे पाठीमागचे गॅलरीच्या मागचे जे 3-4 रान आहेत दोन्ही बाजूला, तिथं पण जागा मोजून दिलेल्या आहेत प्रत्येक ठिकाणी. त्या ठिकाणी खाऊची सगळी दुकानं असतील, हॉटेल वगैरे. आणि
मैदानातून बाहेर जायला आणि यायला गर्दी होती गेल्या वर्षी पण तसं 30 फूट रोड कंटिन्यू मोकळा
पूर्ण रस्ता तो 30 फुटाचा ठेवला आहे. तोच आमचं तेच आम्हाला सांगणं आहे की तो रस्ता मोकळा ठेवून बैलगाडीवाले असतील किंवा हॉटेलवाले असतील त्यांनी त्या रस्त्यात कुठेही वाहनं उभी करू नये. आम्ही तो 30 फुटाचा रस्ता सेपरेट ठेवलेला आहे.
बांधायला भरपूर जागा.
बांधायला पण जागा आहे, पार्किंगला इकडे पलीकडे जागा केलेली आहे. तिथं जिथं पार्किंग आहे तिथं पार्किंग आणि जिथं बैल आहे तिथं बैल मोकळी सोडावीत, बांधावीत.
बरं, आता प्रत्येक वर्षीपेक्षा अजून तुम्ही तास वाढवलेत, त्या पाठीमागचा काय उद्देश?
नाही, 15च होती मागच्या वर्षी पण 15च होते.
आता गाड्या किती न पळतील?
1200 गाड्या आम्ही घ्यायचं ठरवलं, त्यामुळे 12 पळवायचं नियोजन आहे.
12.
12 ने पळतील.
आता नोंद आपली कुठपर्यंत आली ऑनलाईन? आजच्या डेट
आपली नोंद आत्ताच्या घडीला 600 ते 650च्या दरम्यान नोंद झालेली आहे. अजून एक दोन दिवस शिल्लक आहेत. जसे जसे दिवस जवळ येतील तसे तशी नोंद फास्ट व्हायला लागली.
शेवटची डेट काय असेल नोंदीची?
25 तारीख शेवटची डेट आहे.
आणि त्याच्या अगोदरच झाल्या तुमच्या गावात 1200 गाड्या तर
त्याच्या आधी झाले तर आम्ही तुम्हाला युट्यूबवर पुन्हा एकदा बोलवून ते डिक्लेअर करून सांगून टाकू.
म्हणजे त्याच वेळी थांबवणार.
1199च्या पुढे गाड्यात घेतल्या जाणार.
1299.
नाही, 1100.
1199.
नोंद ही 1199
99 1200 गाडी घेतली. 1199 फायनल.
तर या मैदानावरची गर्दी म्हणजे रोड अख्खा ब्लॉक होऊन जात असतो. त्यावेळेस मैदान चालू असेल तर तिथं प्रेक्षकांना आवरण्यासाठी किंवा काय खबरदारी घेतली पाहिजे, ह्याच्या काय सूचना देत आहे?
प्रेक्षकांनी स्वतःची स्वतःच काळजी घेतली पाहिजे. शक्यतो आपल्या कुठल्या म्हणजे बैलाकडून किंवा कशाकडून कोणी इजा होईल नाही अशी बॅरिकेडच्या बाहेरच त्यांनी उभं राहावं.
बॅरिगेटच्या बाहेर.
बॅरिकेडच्या बाहेरच उभं राहावं.
आणि न जाणो जरी अपघात झाला तर ह्यासाठी किती अँब्युलन्स असतील?
जर काही तसा प्रसंग आला त्यासाठी आम्ही 3 ॲम्ब्युलन्स ठेवलेल्याच आहेत. सेपरेट एक फाटी अशी मोकळी ठेवतो की त्यातून बाबा जरी ट्रॅफिक आपलं गर्दी काय झाली किंवा काय झालं तर एका फाटीतून आम्ही त्या ॲम्ब्युलन्स बाहेर मेन रोडला
बाहेर काढायचं.
चालू याच्यातून एक ट्रॅक मोकळा ठेवलेला आहे ॲम्ब्युलन्ससाठी स्पेशल
बाजूला.
हा, त्या रोडनं फक्त त्या फाटीतनं फक्त ॲम्ब्युलन्स खाली जाईल मेन रोडला.
आणि
तर प्रेक्षकांनी एवढीच काळजी घ्यावी, जिथं पार्किंग आहे तिथं गाड्या तिथंच पार्क कराव्या त्या.
बरं, अंतिम रेषेवरती बैल बुजून आहे ती, म्हणून अंतिम रेषेपासून किती पाठीमागे पब्लिक उभा राहणार आहे?
कमसे कम 15 ते 20 फूट तरी मागे.
50 फूट, 50 फूट.
अंतिम रेषेपासून 60 फूट.
हे उभं राहणार आहेत किती म्हणण्यापेक्षा ग्रामस्थांनी पूर्णतः काळजी घेतलेली आहे. मी दुसरं आव्हान करीन, बैलगाडी म्हणजे प्रेक्षक असतील, सुटी मेकर असतील, बैल मालक असतील, बैलगाडी चालक असतील, हेच शक्यतो पुढं उभं राहतात. आणि पंच जे कोणत्याही गावचे पंच असतील ते पंच ग्रामस्थ हे स्वतः काळजी घेत असतात. पण हे जे आता 3-4 नावं घेतलेली लोक जे आहेत सुट्टी मेकर वगैरे हे स्वतः तिथं जास्त पुढं पुढं करण्यामुळं प्रत्येक गाववाल्यासनी अडथळा येत असतो. आणि त्यातूनच ते क्लिप वेगवेगळ्या टाकतात की त्या गावानं असं केली नाही सोय, त्या गावाने सोय अशी केली नाही. तर कोणत्याही गावकऱ्याचा तो दोष नसतो. प्रत्येक गावची यात्रेचं मैदान असतं, ते प्रत्येक गाववाला त्या गावची मुलं, परत काय वयस्कर लोक असतील किंवा आणि कोण असतील, ते स्वतःच्या गावचे धार्मिकता पाळून अड्डा पार पाडण्याचा प्रयत्न करत असतात. पण कमेंट करणारे हे गावावर करतात, ते फार चुकीचं आहे. कारण अडथळा कोण करतंय, कमेंट कोणावर करतोय आपण आणि कुठल्या गावाला दोष देतोय हे चुकीचं वाटतं. तर त्या कोणत्याही गावाला दोष न देता ते जे येणारे प्रेक्षकांनी आहेत त्यांनी स्वतः जर काळजी घेतली आणि एक 100 फूट अंतर जर ठेवलं ते, तर कोणत्या गावाला अडचण येईल असं मला नाही वाटत.
खरं तर आज सगळ्या महाराष्ट्रात जी मैदान आणि पुसेगावचं मैदान स्पेशली ह्याच्यात लय फरक आहे.
मैदानं होतात लय फरक आहे, बरोबर आहे. गेल्या वर्षी
कारण इथं येणारं पब्लिक आणि बैलांची संख्या सुट्टी मेकर, कारण अख्ख्या देशातल्या लोकांना असं वाटत असतं की हे मैदान
जास्त आहे. हो, अगदी बरोबर आहे तुमचं. आमचे गावकरी प्रत्येक गोष्टीची काळजी घेतात आणि कोणालाही मारहाण स्वतःहून करत नाहीत किंवा करणार नाहीत. पण जे प्रसंग ज्यावेळेस येतो हे तुमच्यासाठीच ते माग सारण्याचा प्रयत्न करत असतात.
आणि इतकं पब्लिक कुठंच येत नाहीत, प्रत्येकाला माहित आहे.
मैदानाला नाव लौकिक आणण्यासाठी तीन तीन पिढ्या खर्ची पडलेल्या आहेत.
हा.
असं नाही की एका दिवसात हे झालेलं आहे.
आणि ते महाराजांच्या वरच्या
तीन तीन चार चार पिढ्यांनी कष्ट घेतलेलं आहे तेव्हा हे नाव रूपाला आलेलं आहे. आम्ही फक्त आता काम करणारे लोक आहेत.
नावारूपाला आलेलं आहे.
हे खरे श्रेय मागच्या पिढीने, त्याच्या मागच्या पिढीने भरपूर घेतलं.
काका, आता सुट्टीवरती जो गोंधळ होत होता तर पट्टीच्या पुढं थोडा जरी पाय असेल.
पट्टीच्या पुढे
विषयी तुम्ही काय बोलत होता?
पट्टीवर
सुट्टीच्या तिथला विषय आहे की जे पट्टी केलेली आहे सुट्टीच्या तिथं सुट्टी मेकरचा आणि बैलाचा कोणताही अवयव पाय असा पुढं त्या पट्टीला टेकलेला नाही पाहिजे. जर ती तसं दिसलं, निदर्शनास आलं तर ती गाडी बाद केली जाईल. ती कोणाचीही गाडी असेल ती बाद केली जाईल.
100% कॅमेऱ्यात पट्टी दिसली.
म्हणजे निकाल देताना खालचा कॅमेरा बघितला.
कारण खालचा कॅमेरा वरचा कॅमेरा बघून निर्णय दिला जाणार आहे.
बघितलं.
बरं, आता अंतिम रेषेवरती बैलाचा कुठल्या अवयावरती का पायावरती कशावरती
अवयवावर कोणताही अवयव पुढे जो दिसेल रेषेच्या सुमकात त्या अवयवावर नंबर दिला जाणार आहे.
बरं, गाडीचा जर सामना झाला तर?
गाडीचा सामना झाला तर परिस्थिती बघून त्यातनंही आम्ही एकच निकाल काढण्याचा प्रयत्न करणार आहे.
म्हणजे शक्यतो सामना मिळणार नाही, म्हणजे गटाला बी सेमीला बी.
सामना मिळणारच नाहीये सेमीला बी. पण जर झालाच तर त्याच्यावर जी पंच कमिटी, ट्रस्टी जो निर्णय त्या प्रसंगावधी असेल तो प्रसंग त्यावेळच्या प्रसंगावर निर्णय घेईल. कमिटी, ट्रस्टी निर्णय घेईल.
आणि रस्त्यात कुठं थांबू नये.
2 मिनिटं.
नमस्ते दादा, तुम्ही व्यावसायिक, प्रेक्षक आणि सगळं बैल मालकांना काय आव्हान कराल?
व्यावसायिकांना एक नियोजन केलेलं आहे जागेचं, ते मागल्या वर्षी बी आलेले आहे, त्यासनी बी चांगलं व्यवस्थित नियोजन दिलेलं होतं. राहिली पाण्याची सोय, पाण्याची सोय बी यंदा 2-3 टँकर एक्स्ट्रा करून व्यवसायांना कसं व्यवस्थित बसता येईल आणि कसा त्यांचा व्यवसाय दोन पैसे त्यासनी मिळतील, इतक्या लांबून येणारे बाहेरून येणारे व्यवसाय त्यांना दोन पैसे कसे सेवागिरी महाराजांच्या नगरीत कसे मिळतील व्यवसाय म्हणून याची बी पूर्ण जबाबदारी, जागा नियोजन व्यवस्थित वाटप करून त्यांना पाण्याची सोय देऊन व्यवस्थित दोन्ही साईडला दोन दुकानामधनं कशी वाट राहील याची पूर्ण नियोजन केलेलं आहे.
काका तुमचाच आवाज येतो.
आणि त्याच्या मागं 40 फुटाचा रोड ठेवलेला आहे, त्याच्या 40 फुटाच्या मागच दुकानं सर्व लागतील.
व्यवसाय
प्रेक्षकांसाठी काय सांगाल?
प्रेक्षकांसाठी काय बऱ्यापैकी पाण्याचं नियोजन केलेलं आहे. पार्किंगच्या व्यवस्था दुकानदाराच्या पाठीमागं बॅक साईडला केलेली आहे. बाकीचं काय गाडी बिडी एखादी बोलली तर त्यातनं ते व्यावसायिकांनी बाबा स्वतःची काळजी स्वतः घ्यावी, बाबा एखाद्या दुकानात गाडी घुसली तर आपलं थोडंसं सतर्क राहण्याचा एवढासा ही ट्रॅकपासून थोडंसं लांब राहण्याचं संदेश.
ट्रॅक पासून लांब राहावं, ट्रॅक पासून थोडंसं मागं.
आता महत्वाचं काय की
ए विघ्नेश.
सुशांत दादा आणि इतिराज दादा, गाडा मालकांना काय आव्हान करताल की आता नोंदीची 600 650 नोंद तर झालेली आहे पूर्ण, तर त्याचं स्पीड कसं चाललंय आणि का किती लवकर त्यांनी केलं पाहिजे नोंद? शेवटची नोंद किती तारखेला बंद होईल?
आज 23 अखेर आहे ना, 60 ते 70% नोंद जवळजवळ पूर्ण झालेली आहे. 25 तारीख आहे, पण 2-3 दिवसात आता शेवटला सगळीच गाडा मालक घाय करणार. पुन्हा जरा नेटवर्कचा विषय येतो, पैशाचा ट्रान्झॅक्शनचा विषय येतो. त्यासाठी ह्या 2 दिवसातच जास्तीत जास्त म्हणजे आता 1199च्या पुढे तर घेणारच नाही, पण राहिलेल्यांनी बी करून घ्यावं हीच आव्हान आहे.
आणि लॉट कधी निघणार आहे?
लॉट 26 तारखेला महाराजांची आरती झाली, 12:30 वाजता आरती होती, 1 वाजता दिवसाच लॉट निघणार आहेत. 4 वाजेपर्यंत लॉट निघतील. आदल्या दिवशी घेण्याचं कारण म्हणजे कोणाचा बाबा पैरा करायचा प्रॉब्लेम असतो, कोणाच्या ड्रायव्हरचा प्रॉब्लेम असतो, सगळ्यांनी व्यवस्थित नियोजन करता यावं म्हणून एक दिवस आधी आम्ही घेतलेलं आहे.
दुपारीच घेणार. आणि सकाळी मैदान किती वाजता चालू होईल?
सकाळी बरोबर 7 वाजता मैदान चालू होईल.
म्हणजे 7 वाजता पहिला फेरा
पहिला फेरा हा खाली जाणार म्हणजे जाणारच.
लॉट काढल्यानंतर पहिले 10 गट आहेत, त्यांना आमचं खास करून आव्हान आहे की त्या 10 गटवाल्यांनी 6 वाजता मैदानात हजर राहायचं. तुमचं ते झोपून असू द्या, इतर बैलाची जी काही तयारी असेल पहिल्या 10-15 मिनिटात पहिल्या 10 लॉटवाल्यांनी तर वेळेत हजर राहिलेच पाहिजे. कारण पहिले लॉट आम्ही 7ला सोडणार, पुन्हा जर एखादी गाडी जरी त्या ह्याच्यातली आली तर ते आम्ही एक गाडी सुद्धा सोडणार नाही.
म्हणजे सगळे लॉट 10 आणि सोडणार आहे तुम्ही?
10 सोडू, 5 सोडू, पण ते पहिल्या 10 नाही, कारण पहिल्यांदा त्यांचंच आहे, त्यांना कळणार आहे की आपण पहिल्या 10 मध्ये त्यांनी तेवढं अलर्ट राहावं की सकाळी लवकर वेळेत हजर राहावं, लवकर खाली जावं.
दादा, आता किती 1099 गाडी असणार आहे?
1199.
1199. किती लॉट्स किती फेरे खाली जातील?
कसं आहे ती सिच्युएशन, ती परिस्थिती बघून प्रसंगानुसार लॉट खाली जातील. फक्त आहे ना गाडी बरोबर जास्त लोकांनी खाली जाऊ नका. त्याच्यानंतर आहे ना प्रत्येक लॉटमध्ये आपण आहे ना 7 मिनिटाचं बजर सिस्टीम ठेवलेली आहे. त्या बजरच्या आत जर गाडी आली तरच, नाहीतर ती गाडी बाद ठरवण्यात येईल.
एका गाडी बरोबर किती लोक अलाउड असतील खाली जातात फाटीतून?
तसं काय ना, कमीत कमी आहे ना लोकांनी जावं, म्हणजे एक 4 ते 6 लोक असले ना भरपूर होतं. पण 20 लोक 25 लोक एका गाडी मागे जायचं म्हणल्यानंतर 10 लॉटला का तिथं खाली जागा पुरणारच नाही, मग त्याचा सगळा लोड कमिटी येणार, त्यामुळे कमीत कमी लोकांनी जावं.
आमचं एकच आव्हान आहे की 1200 गाड्या पळवणं एका दिवसात म्हणजे सोपी गोष्ट नाही. त्या देवस्थानवरती आणि आमच्यावरती खूप मोठा लोड आहे, त्यामुळं तेवढ्या आम्हाला सगळ्यांनी वेळेत खाली जावं आणि वेळेत सुट्टी मेकरने गाड्या सोडून वेळेत दिवसा आम्हाला फायनल करायचं आमचं टार्गेट आहे, ते आम्ही कंप्लीट करणार. त्यामुळे सगळ्यांनी वेळेत तेवढं बंधन पाळून सहकार्य करावं देवस्थानला आणि गाव कमिटीला पूर्ण.
थांबा एक मिनिट.
बोल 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 बोल.
पार पाडणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे.
ये पुढे.
काय म्हणायचे, हे मैदान पार पाडणं ही आपल्या सगळ्यांची
प्रज्वल.
फास्ट होईल
आता नवीन येणार आहे.
ही जबाबदारी, याची खबरदारी आणि सहकार्य करा.
हे मैदान पार पाडणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे, तर सगळ्यांनी सहकार्य करा. हिंदुस्थानातलं सगळ्यात मोठं मैदान आपण ह्या मैदानाकडे बघतो. सगळ्यांनी सहकार्य केलं तर मैदान आपलं संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पूर्ण होईल.
जय.